नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनची सुरुवात करते. यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावरची आहे. विकिलिक्सचे संस्थापक ज्युलियन असांज यांना लंडनमध्ये अटक करण्यात आली आहे. असांज गेली सात वर्ष लंडनमधल्या इक्वेडोर देशाच्या दूतावासात आश्रित म्हणून राहत होते. आज त्यांना दूतावासातून बाहेर काढण्यात आलंय आणि लंडन पोलिसांनी त्यांना तातडीनं अटक केलेली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमेय चुंबळे यांच्याकडून. अमेय, काय अधिक माहिती या संदर्भात?
हो लाघवी, हे सगळं प्रकरण जे आहे ते अतिशय गुंतागुंतीचं आहे, कारण हे असांज महाशय जे आहेत ते आहेत मूळचे ऑस्ट्रेलियाचे आणि दोन हजार दहा साली म्हणजे त्यांनी ती विकिलिक्स ही जी कंपनी आहे किंवा संस्था आहे ती त्यांनी दोन हजार सहा साली सुरू केली, पण दोन हजार दहा साली त्यांनी अतिशय संवेदनशील आणि ज्याला आपण टॉप सिक्रेट म्हणतो असे अमेरिकेचे डॉक्युमेंट्स त्यांनी लीक केले जगासमोर आणि त्याच्यामुळे नऊ वर्षापासून अमेरिका त्यांच्या मागावर आहे.
हम्म हम्म हम्म
आणि झालं असं की ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटनी त्याला अमेरिकेकडे सोपवायची तयारी केली सुरू केली, म्हणून असांज जे आहेत ते लंडनमध्ये आले आणि त्यांनी तो इक्वेडर नावाचा जो देश आहे त्यांच्याकडे त्यांनी आश्रय मागितला आणि त्याच्यामुळे हे गेले सात वर्षापासून लंडनमध्ये इक्वेडर नावाचा जो देश आहे त्यांचा जो दूतावास आहे त्याच्यामध्ये हे असांज राहत आहेत.
हम्म हम्म
आता सगळ्यात मोठा प्रश्न हा निर्माण होतो की सध्या ते लंडन पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत, म्हणजे सध्या ते ब्रिटनकडे आहेत, तर आता ब्रिटन हा देश असांज यांना अमेरिकेला प्रत्यारोपण प्रत्यार्पण करतो का हे बघायला पाहिजे.
हम्म
कारण सध्या आपण बघितलं तर अमेरिका आणि ब्रिटन या, या दोघांचे संबंध खूप काही चांगले नाही आहेत, सौहार्दाचे आहेत पण खूप काही चांगले नाही आहेत आणि थेरेसा मे आणि ट्रम्प या दोघांचं फारसं काही पटत नाही, त्याच्यामुळे असांजला जरी पकडलं असलं तरी त्याला अमेरिकेला सोपवतात का हे बघितलं पाहिजे, कारण तिकडे एकदा सोपवलं की मग त्यांना जन्मठेप निश्चित आहे.
हम्म अगदी हम्म निश्चित अमेय, धन्यवाद.